नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको आहे, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध गायक नंदेश उमप आणि त्याचं ऑकेजन आहे येत्या, तुम्ही बघता इथं सव्वीस तारखेला ठाण्यामध्ये काशीनाथ नाट्यगृहात अतिशय वेगळा आणि सुंदर कार्यक्रम होणार आहे. चौदावा लोकशाहीर शाहीर उठ्ठ विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह होतोय आणि त्याच्यामध्ये विठ्ठल उमप फाउंडेशनतर्फे जे पुरस्कार दिले जातात, वितरित केले जातात, मृदगंध, त्याचंही वितरण होणार आहे. तर त्या निमित्ताने आम्ही भेटतोय. सर्वप्रथम तुझं अभिनंदन. अतिशय बिकट आजारातून तू बाहेर आलास, सगळ्यांच्या तुला खूप सगळ्यांचं प्रेम आहे आणि त्याच्यातून हा सोहळा करतोयस, तर मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर आधी कुणा कुणाला हा पुरस्कार देणार आहे त्याच्याबद्दल सांग.
सर्वप्रथम मंदार, तू जे बोललास की खूप मोठ्या आजारातनं मी बाहेर आलो आहे आणि मी तुझ्या माध्यमातनं माझ्या सगळ्या इंडस्ट्रीच्या कलाकारांना, सहकाऱ्यांना, माझ्या रसिक प्रेक्षकांना, ज्यांच्या आशीर्वादाने अनेकांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, त्या सगळ्यांना मी धन्यवाद म्हणणार नाही, पण मी त्यांच्या ऋणात राहायला नक्कीच आवडेल, कारण त्यांच्या सगळ्यांमुळे मी परत आलो आहे आणि माझा आवाज तुम्ही आज रेकॉर्ड करताय आणि त्याच्यामुळेच मी मला वाटतं कदाचित अजून खूप पुरस्कार आणि खूप संगीत समारोह करायचे असतील मला वाटतं, म्हणून तुम्ही लोकांनी मला जाऊ दिलं नाही. तर तू प्रश्न विचारलायस तर हा संगीत समारोह होतो आहे सव्वीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजता काशीनाथ घाणेकर ठाणे इथे. आणि या पुरस्कार या वर्षीचे पुरस्कार जे आहेत ते अभिनेता, सूत्रसंचालक, आपल्या सगळ्यांचा आवडता भाऊजी आपण म्हणूया आदेश बांदेकर आणि त्यांची धर्मपत्नी ज्या निर्माती आहेत आणि अभिनेत्री आहेत, त्यांना सगळ्यांनी आपण खूप मोठ्या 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 फिल्म्समध्ये पाहिलं आहे, सुचित्रा बांदेकर आमची. आणि त्यानंतर समाजसेवेचा हा जो पुरस्कार आहे तो किन्नर समाज किंवा आम्ही हे समजतच नाही, ते एक तो एक माणूसच आहे, तो आपलाच भाग आहे, आपला एक समाजाचा घटक आहे, म्हणून आम्ही त्यांना देतोय.
आपलाच भाग आहे,
आणि त्या आहेत श्री गौरी सावंत, ज्याने खूप उत्तम असं समाजामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर लोककलेचा जो पुरस्कार आहे तो आम्ही यंदा लावणी सम्राज्ञी, ज्याने म्हणजे ज्याने डोळ्यांच्या अदानं सगळ्यांना घायाळ केलं आहे आणि ही कला ज्याने जपली आहे त्या सुरेखाताई पुणेकर. त्याचबरोबर आपण क्रीडा क्षेत्रामधला जो पुरस्कार आहे, कारण मला असं नेहमी वाटतं की आपण आम्हाला मानतात पण आमच्या मागे बाबा आहे जो आमचा गुरु आहे, त्या गुरुला विसर विसरलं जातं आणि त्या गुरुचा सत्कार किंवा त्याला पुरस्कार दिला पाहिजे. म्हणून ऑलिम्पिक किंवा एशियन गेम्समध्ये ज्याने शूटिंग या कॅटेगरीमध्ये आपल्या भारताला अनेक म्हणजे मेडल्स मिळवून दिले, तर त्या प्रशिक्षक आमच्या श्रीमती दीपालीताई देशपांडे वहिनींना आम्ही दिला जातो आहे. त्याचबरोबर नवोन्मेष म्हणून आम्ही एक प्रतिभा असा एक पुरस्कार गेली तीन चार वर्ष आम्ही सुरू केला. ही तरुण म्हणजे जसा जीवनगौरव आहे तसा तरुण आहे बघा, म्हणजे जसं तरुणाला तसा जीवनगौरव, तशी कॅटेगरी आम्ही एक नवीन पायंडा आम्ही सुरू केला आणि तो नवोन्मेष पुरस्कार संगीत क्षेत्रामधला रोहित राऊतला हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांची मला ओरड होती की पत्रकारांचा एखादा कोणी कोणीतरी प्रतिनिधी असायला पाहिजे, तर प्रतिनिधी म्हणून पत्रकार आणि लेखक ज्ञानेश महारावांचं मला इथे नाव सांगायचं आहे. त्यानंतर आपण जीवनगौरववर येऊ आणि जीवनगौरव हा पुरस्कार दिला जातो आहे सगळ्यांचे लाडके आणि ज्यांनी प्रदीर्घपणे म्हणजे मीही त्यांच्याबरोबर नाटकात काम केलं आहे, टुरटूर असेल, आता लोकांना कळलं असेल मला नाव, किंवा अनेक आपण नाटकं बघू त्यांची, जाऊबाई जोरात असेल, अनेक सिनेमा असतील, दे धमाल वगैरे अनेक असतील, तर या सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक आणि या इंडस्ट्रीमध्ये प्रदीर्घ काम करणारे आमचे पुरू दादा म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे, असं पुरुषोत्तम त्यांचं काम असलेले आमचे दादा, त्यांनाही आम्ही म्हणजे आम्ही काय देणार, आम्ही यांना पुरस्कार नाही देऊ शकत, तर ते आमचा पुरस्कार मोठा करतायत, आम्ही नाही मोठा करत. तर ही मोठी मंडळी आहे ज्यांना आम्ही आम्ही नाममात्र आहोत. आम्ही बाबाचं कार्य फक्त बाबाची प्रतिकृती, जे बाबाने मृदगंध पसरवला अख्ख्या जगामध्ये, तशी ही मंडळी मृदगंध पसरवतायत आपल्या कलेने, तो आम्ही फक्त त्यांचा सन्मान करणार आहोत.
मला आणखीन एक गोष्ट आपल्या प्रेक्षकांसमोर मांडायची आहे की ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही कुठलंही शुल्क घेत नाहीये. सर्वसामान्य माणूस हा कार्यक्रम विनाशुल्क बघू शकतो, पण ह्याचं आयोजन हे खूप अवघड आहे, कारण मला कल्पना आहे की एवढा सगळं जुळवून आणायचं, त्याच्यासाठी मोठा खर्च आहे.
बिलकुल मोठं आहे. बिलकुल बिलकुल.
तर हे कसं, खूप तारेवरची कसरत असेल हे सगळं आयोजित करणं.
नाही, मी तुझ्या माध्यमातून सांगेन, थोडंसं वाईटही कोणाला वाटेल किंवा कोणालाही चांगलंही वाटेल, पण आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, मी नाव घेऊ इच्छित नाही, पण आम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा स्पॉन्सरसाठी जातो आणि आम्ही त्याचा उद्देश सांगतो आणि आम्ही सांगतो की हे पैसे हे फाउंडेशनला जाणार आहेत, हा नंदेश उमपच्या अकाउंटमध्ये नसून हा फाउंडेशनमधून एक एक रुपयाचा टॅली आणि एक एक रुपयाचा आम्ही व्यवस्थित मांडणी करतो.
बरोबर,
त्यातला कुठलाही रुपया नंदेश उमप किंवा त्याचा कुटुंब वापरत नाही. तर काही ठिकाणी आम्हाला थोडंसं नकारात्मक येतं, तर ते मला असं वाटतं की आम्हाला यावे, आमच्यासाठी यावे, उभे राहावे, माझ्यासाठी नव्हे तर हा पुरस्कार बाबाचं नाव आणि इतर याला येणारी माणसं जी मोठ्या प्रमाणात मोठी मोठी दिग्गज आहेत, तर हा खर्च खूप मोठा आहे, तर ती यावीत. पण यंदा आम्हाला एल आय सी असेल किंवा टिपटॉप जी आम्हाला ज्यांनी आम्हाला थोडंसं मदत केलेली आहे, एक हातभार लावला आहे. मी त्यांना त्यांच्यासाठी खूप धन्यवाद मानेन की त्यांनी आम्हाला थोड्या आर्थिकदृष्ट्या मदत केली आणि मदत यायला हवी आहे. पण मी या दृष्टीने आवाहनही करेन लोकांना की फाउंडेशन जे ओपन झालं आहे त्या फाउंडेशनमधून मध्ये आपण यथाशक्ती आपल्याला जे काही करू शकता, एक रुपयापासून एक लाखापासून व्हॉटेवर, आपण त्या फाउंडेशनमध्ये सढळ हस्ते फाउंडेशनला मदत करू शकता, जे जेणेकरून आम्ही आदिवासी पाड्यामध्ये लोककलावंतांसाठी, येणाऱ्या कॅन्सर पेशंटसाठी आम्हीही करू शकतो आणि बॅकस्टेज कलाकारासाठी. तर लोकांनी
आणखीन एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, विठ्ठल उमपांचं स्मारक.
हा बिलकुल,
तर त्या स्मारकाचा विषय कुठंपर्यंत आहे, तो कुठं थांबलाय का, किंवा नेमकं त्याचं स्टेटस काय आहे आता?
क्या बात, अगदी योग्य प्रश्न विचारलाय मंदार तू, अगदी मुळाशी, कारण बाबाने तेवढं काम केलेलं आहे. त्या माणसाचं स्मारक, आणि स्मारकही कशासाठी असतात की ती आठवण देण्यासाठी असतात किंवा त्या त्या माणसांचं स्मरण करण्यासाठी ही स्मारक असतात.
आतापर्यंत व्हायलाच हवं.
ती उगाच कोणाची स्मारक बांधत नाहीत. तर ते मला असं वाटतं की आमच्या गावामध्ये ह्याचा प्रयत्न सुरू आहे. माननीय विखे पाटील साहेब असतील किंवा माननीय आमचे बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा अन्य, हे पॉलिटिकल गोष्ट बाजूला ठेवून, पॉलिटिक्स बाजूला ठेवून लोकशाहीर आमच्या राज आमच्या गावातले, आमच्या जिल्ह्यातले, आमच्या तालुक्यातले म्हणून हे काम करतायत. आणि बाबाचं संगमनेर तालुक्यामध्ये मुख्य ठिकाणी हे स्मारक होण्याची आता दाट शक्यता असं मला वाटते, कारण मीही त्याचा पाठपुरावा पुरावा करतोय आणि तारांगणच्या आणि तारांगणच्या माध्यमातून हे आता मला वाटतं लोकांपर्यंत आणि त्या पुढाऱ्यांपर्यंत पण पोहोचणार आहे. आणि शासनाने याची जबाबदारी घेतली असं मी ऐकलंय. तर शासन जर ते करेल तर चांगलं स्मारक बाबाचं गाव, बाबाने जेव्हा जेव्हा कार्यक्रम केलाय किंवा लिहिलंय तेव्हा मी अहमदनगरचा चिकनी गावचा म्हणून असं सांगितलेलं आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यासाठी ते संगमनेर तालुक्यामध्ये बाबाचं, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात तर ते व्हायला पाहिजे.
एक जाता जाता शेवटचाच प्रश्न, प्रश्न मी नाही म्हणणार, जो मी सुरुवातीलाच उल्लेख केला, अत्यंत बिकट परिस्थितीतून तू आत्ता आमच्यासमोर आहेस, पण मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांना किंवा तुझ्या चाहत्यांना तुझ्या आजाराबद्दल काहीच कल्पना नव्हती, कसलीच माहिती नव्हती.
बरोबर.
तर थोडक्यात नेमकं काय घडलं होतं हे तू थोडं सांग, आणि तू कसा बाहेर आलास आणि तुला कसं सहकार्य मिळालं सगळ्यांकडून?
नक्कीच नक्कीच. माझ्यासाठी पण हा खूप अनपेक्षित धक्का होता आणि माझ्या रसिकांसाठी आणि माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मित्रमंडळींसाठी, इंडस्ट्रीसाठी. नऊ तारखेला मला हार्ट अटॅक आला. नऊ नऊ जूनला, आता त्याला पाच महिने होत आलेत. नऊ जूनला मला हार्ट अटॅक आला आणि त्या गोल्डन आवर्समध्ये, म्हणजे एक तासाच्या त्या आवर्समध्ये मी पोहोचू शकलो. मी जर पोहोचू शकलो नसतो तर कदाचित मी वाचलो नसतो. पण त्या गोल्डन आवर्समध्ये माझा हार्ट अटॅक पकडला गेला आणि मला थंबोलाइज करून मला पुन्हा एकदा स्टेबल केलं गेलं ज्युपिटरमध्ये. मी त्या डॉ डॉक्टरांचा खूप आभारी आहे. म्हणजे डॉक्टर सुरासे साहेब, त्यांनी त्यांच्या टीमने हे काम केलं.
तर ते येण्यासाठी एक गंमत सांगतो की आपल्या मागे कोण कसा उभा राहतो. म्हणजे मी सत्यजित जामसंडेकरच्या त्या कार्यात तिथे त्यांचं त्या छोट्या मुलाचं एक नामकरण विधी कार्य होतं, तिथे आम्ही जामून आम्हाला यायचं होतं, पण येताना मी एकटाच येणार होतो. पण मग त्याने सांगितलं तू ड्रायव्हर घेऊन जा दादा, तुला खूप त्रास होतोय. तर ड्रायव्हरचं नाव तन्वीर होतं. आणि मी ज्युपिटरला आलो आणि ज्युपिटरला ज्याने मला थंबोलाइज केलं सुरुवातीला त्याचं नाव तन्वीर होतं. म्हणजे दोन नावं, म्हणजे माझी बायको म्हणते की अरे एक बाबा असतील तर एक आई असेल ज्याने तुला तिथे पटकन हे केलं. तर मी म्हटलं अगं काय किमया आहे मला माहीत नाही पण. आणि तिथून मग थंबोलाइज झाल्यानंतर मी मला एन्जिओग्राफीसाठी दुसऱ्या दिवशी मला सुरुवात केली, पण ती एन्जिओग्राफी झाली नाही. आणि टेबलवर दहा मिनटं माझं बी पी खाली येत होतं आणि सगळे डॉक्टर आणि सगळे हैराण झाले होते. म्हणजे म्हणजे त्या एस इतके ए सी असतं त्या ऑपरेशन थिएटरमध्ये, सगळ्यांना घाम फुटत होता. आणि मला थोडी जाग आल्यानंतर मला सांगितलं it's okay okay don't don't worry Nandesh, तुम्ही बरे हो, हा बरं आहे बरं आहे बरं आहे, काय काय म्हटलं सर काय होतं आहे, मला खूप घाम येतो आहे, मला खूप घाम येतो आहे, मला खूप मला भीती घाबरल्यासारखं होतं आहे. मग आणि काही नाही काही it's okay it's okay. आणि ते मग हां चला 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 असा आवाज यायला लागले मला. पण मी एक दोन सेकंद आहे ना, माझी एक सवय आहे, मी डोळे बंद करतो आणि दोन सेकंद मी मेडिटेट करतो. ज्याला कोणाला मला आवाज द्यायचा आहे, मी आईबापाला आवाज दिला आणि शांत मी पडून राहिलो. तू बिलीव्ह नाही करणार, पाचव्या मिनिटाला माझं परत स्टेबल झालं आणि सगळ्या डॉ डॉक्टरांनी नि काय सुटकेचा निश्वास सोडला आणि मी दहा मिनिटांनी बाहेर आलो. पण माझी एन्जिओग्राफी झाली नाही, कारण माझी राईट साईडची आर्टरी जी होती ती कम्प्लीट ब्लॉक होती, ती दिसेना. आणि असंही ते सांगितलं त्यांनी की आम्ही रात्री जर तुम्हाला आदल्या रात्री जर तुम्हाला आम्ही जर तुम्हाला जर एन्जिओप्लास्टी केली असती तर कदाचित ते बस्ट झालं असतं, तुमची नस आर्टरी जी आहे ती बस्ट झाली असती. त्याचं कारण हे आहे, हे ब बहुतेक लोकांना आपल्या लोकांना माहीत नसतं. त्याचं कारण आम्हाला डॉक्टरांनी नंतर सांगितलं की माझी जी आर्टरी आहे, माझी जी नस आहे ही दोन एम एमची आहे आणि एरवी आपली असेल ती चार एम एमची असेल, तीन साडेतीन एम एमची असेल, तर माझी ती दोन एम एमची असल्यामुळे कदाचित ते लवकर ब्लॉक झालं असावं.
बर, ओके.
आणि ते म्हणाले की बाय बर्थ असू शकतं वा नंतरही झालं झालं असेल, म्हणजे सांगता येत नाही, आम्ही त्याचं काही निदान नाही सांगू शकत. पण मला असं नेहमी म्हणायचं की आपणही चेक करायला पाहिजे की माझी आर्टरी किंवा माझं हार्ट किंवा माझे, पण मी तुम्हाला खरं सांगतो, हे होण्याआधी पण मी मा दीड वर्ष जेव्हा मी अमेरिकेला जात होतो किंवा कुठेही जात होतो तेव्हा मी माझं चेक करून जायचो. कुठे मला थोडंसं जरी दुखलं तरी मी ई सी जी काढून यायचो, तेव्हा मला काहीही त्रास झाला नाही. पण हा अचानकपणे झाला. तिथून मग मला दोन दिवसाने मला सरिता म्हणाली, ते म्हणाले बायपास करावं लागेल. आणि आता बायपास करायचं तर कुठल्या तरी चांगल्याच ठिकाणी करायचं, कारण त्यांच्याकडे तशी हे हे नव्हते. आणि सरिताने काय म्हणाल, माझी मिसेस आणि मुलगी, की पप्पाचं करायचं तर आपण चांगलंच करायचं. आणि मग भट्टाचार्य डॉक्टर आम्ही त्यांचा फोन त्यांना फोन केला, जे ब्रिज कँडीचे आहेत, आणि एक डॉक्टर आहेत, आणि डॉक्टर रमाकांत पांडा जे एशियन हार्ट्स आहेत, त्यांच्याकडे माझी मुलगी बारा तास जाऊन बसली, म्हणजे यांची अपॉइंटमेंट घेऊन न काही खाता पिता. आणि त्या दोघांची अपॉइंटमेंट मिळून ते दोघांनी सांगितलं की no, bypass is the only way, open heart is the only way. त्या त्या काही वाचू हे नाही होणार, त्यांना तेच करावं लागेल. कारण माझ्या जवळजवळ चार आर्टरी हा दोन आर्टरी हा हंड्रेड पर्सेंट होत्या आणि दुसऱ्या एटी सेवन्टी अशा होत्या. तर ते करणं गरजेचं होतं. आणि मग माझ्या मुलीने त्यांच्याशी भेटून, आणि माझं काय लक, माझं काय नशीब, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे ते चार दिवस जे होते, नऊ तारखेपासून तेरा तारखेला माझं बायपास झालं, ते चार दिवस सगळे माझ्या बाजूने होते. मंदार, मी काय सांगू, म्हणजे कोणाची, म्हणजे कहाँ से किसकी मतलब दुआएं, म्हणजे काय असेल तर बाबाची, आईबाबाची पुण्याई पाठीशी होती. आणि मला मग ते म्हणाले की ठीक आहे, उनको लेके आओ. कारण आम्ही एका मित्रा थ्रू, आमचे संजय घागरे माझे जे खूप परममित्र आहेत, त्यांनी त्यांनी त्यांचे एक मित्र आहेत, त्यांच्या मित्रा थ्रू रमाकांत पांडांचं आम्ही अपॉइंटमेंट घेतली.
ओके.
रमाकांत पांडा म्हणाले इमिजिएट उनको लेके आओ. त्यांनी दुसरं ऑपरेशन बाजूला ठेवून माझं ऑपरेशन घेतलं. बाराला मी बारा तारखेला रात्री ॲडमिट झालो, टेस्ट झाले आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजता मी ऑपरेशन थिएटरवर होतो. ते रात्री मी दहा अकरा वाजता बाहेर आलो. इतक्या प्रदीर्घ वेळ ते ना ऑपरेशन सुरू होतं आणि माझी इथनंच वेन काढली गेली, आर्टरी, आणि ती जोडली गेली. तर एरवी आपल्या हाताची काढली जाते, पायाची काढली जाते. तर माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला हे मंजूर नव्हतं. ती म्हणाली नाही, असे कोणतरी डॉक्टर असतील जे आतूनच करतील, कारण मला सरिताला माहिती आहे माझा हात किंवा पाय गेला तर मी नाचू शकणार नाही, जांभूळ आख्यान करू शकणार नाही, म्हणजे काही त्याला एक अधू होऊन जातो पाय किंवा काही होऊ शकतं. तर तिला ते मंजूर नव्हतं आणि ती म्हणाली नाही, याचं जर करायचं तर आपण चांगल्या ठिकाणीच करायचं. आणि मग रमाकांत पांडांनी ते आतल्या आत सगळं आर्टरी काढून माझं आतल्या छातीतनंच ते सगळं एक ग्राफ्टिंग त्याला म्हणतात, हार्ट ग्राफ्टिंग म्हणतात, हे कुणाला मलाही आम्हालाही माहीत नव्हतं. पण त्याच्यानंतर अनेक पथ्य होती. मी तीन महिने गाऊ शकलो नाही. म्हणजे विचार कर मंदार की मी वयाच्या सातव्या सहाव्या सातव्या आठव्या वर्षापासून गाणारा माणूस, जेव्हापासून होश सांभाळला, गाणं कळायला लागलं तेव्हापासून ऐकत होतो पाळण्यात, पण जेव्हापासून आवाज गायला लागलो तेव्हापासूनचा हा काळ म्हणजे तीन महिन्यात मी गायलो नव्हतो. म्हणजे केवढा मोठं दडपण माझ्या मी डॉक्टर म्हणाले हा कुछ नाही, एव्हरीथिंग will be okay. पण असं म्हणत नव्हते तू गाशील. तो मला एकदा धडकी भरली होती. म्हणलं doctor I am a singer, so can I sing doctor, can I do?
काय होणार पुढं?
म्हणून take a rest, we will talk afterwards. मग मग परत माझी घाबरगुंडी, म्हटलं तर काय करू. पण टाके निघाले एक दीड महिन्याने आणि मी ठरवलं होतं की ज्या दिवशी टाके निघतील त्या दिवशी आपण रियाज करायला सुरुवात करायची आणि मेडिटेशन करायला. मी आधी मेडिटेशन करत होतोच त्या टाक्यांमध्ये, पण आपण रियाज करायला सुरुवात करायची. आणि मंदार, दीड महिने माझे टाके निघाले आणि दीड महिने मी चोख रोज एक सव्वा तास जेवढं मला बसता येत आहे, अर्धा तास मेडिटेशन आणि एक तास माझा गाण्याचा रियाज, खर्जातला रियाज मी करत होतो आणि एक्सरसाइज करत होतो. हे नियमितपणे मी सकाळ संध्याकाळ करत होतो. आणि दीड महिन्याने म्हणजे तीन महिन्याने मी पहिलं गाणं गायला. मी म्हणालो डॉक्टरांना की doctor, I am a singer, I cannot stop singing, I cannot live without this is my what you know this is my breath. माझं गाणं माझा आवाज आहे, माझं हे आहे, माझा श्वास आहे, मी कसं काय करू? तर डॉक्टर म्हणाले ओके, अभी तीन महीने हो गए, आप गा सकते हैं मगर आप रिकॉर्डिंग कर सकते हैं, आप शोज नहीं कर सकते.
ओके Okay
Shows are not allowed क्योंकि आपका हार्ट अभी भी कमज़ोर है और स्ट्रेस लेवल नहीं ले सकते. आणि दुसरी गोष्ट ते म्हणाले की गोळ्या सुरू होत्या आणि बी पी थोडा लो असल्यामुळे ते कुठेही दौऱ्यातमध्ये प्रवासात ते त्रास होऊ नये म्हणून ते म्हणाले don't do that.
बरोबर.
एक पाच महिने सहा महिने झाले की तुम्ही जाहीर कार्यक्रम करू शकता. तर मी त्याप्रमाणे रेकॉर्डिंग सुरू केली तुमच्या आशीर्वादे आणि बघितलं, म्हटलं आवाज लागतोय का. तर पहिली रेकॉर्डिंग होती नरेंद्र भिडेच्या मुलाची. त्याला म्हटलं बघ रे बाबा. तो म्हणाला काका तुम्ही चिंता नका करू, जर सूर वर वाटला तुम्हाला तर आपण खाली घेऊ, पण बा तुमच्या दयेने बाबाच्या कृपेने सूर खाली घ्यावा लागला नाही. मी त्याच तडफेने गायलो. त्याच नंतर लगेच उद्धव साहेबांच्या प्रचाराचं काम होतं, बी जे पीच्या प्रचाराचं काम होतं, सगळ्यांची मी गाणी गायलो. आणि त्याच त्या तडफेने हळूहळू आवाज माझा चढत गेला आणि पुन्ह्यांदा तो आवाज माझा तुम्हाला सगळ्यांच्यामुळे परत म्हणजे माझा आवाज परत आला, त्याचा मला खूप आनंद वाटला.
मग आता तू
आणि ही सगळी देण ही सगळी रसिकांची आणि माझ्या कलाकार मित्रांची.
मग आता जाहीर कार्यक्रम करण्याची परवानगी दिली आहे का अजून वेळ आहे?
जाहीर कार्यक्रमाला थोडंसं अजून मी असा विचार केला की हा बाबाचा आशीर्वाद घेऊनच मी सव्वीस नोव्हेंबरला बाबाचा आशीर्वाद घेऊनच आईबाबाचा मी पुढे जाणार आहे.
वेळ आहे, काळजी घे आधी, हे होऊन जाऊ दे. ओके,
आणि आई पण माझ्या दोन महिन्याआधी गेली, म्हणजे मा चौदा बारा एप्रिलला गेली आणि तेरा जूनला माझं असं झालं.
हे झालं.
तर मला असं नेहमी कधी कधी असं वाटतं की एकदा माझं पायाचं ऑपरेशन झालं होतं वयाच्या दहाव्या बाराव्या वर्षी, आईने मला वाचवलं होतं. म्हणजे आधी जन्म देणारी ती, दुसरा जन्म देणारी ती, आणि आत्ता मला असं वाटलं आई गेली दोन महिन्याने आधी माझ्या, असं तर नसेल ना.
की नंदू तू थांब, मी जाते. कारण तिला डायबिटीज नाही, तिला ब्लड प्रेशर नव्हतं, काहीच नव्हतं. अचानक तिचं ब्लड हे, हे शूट झालं आणि ती आम्हाला सोडून गेली. तर माहीत नाही मला काय चमत्कार मी कधी मानत नाही, पण कदाचित तिने मला परंदा पैल परत तिसऱ्यांदा वाचवलं की काय असं मला नेहमी वाटतं. आणि हा तिचा आशीर्वाद, बाबाचा आशीर्वाद आहे. मी परत
मला वाटतं नंदेश, तू स्वतः भाग्यवान तर आहेस, पण आम्ही सुद्धा भाग्यवान आहोत, कारण एवढ्या जीव घेण्या संकटामधून तू सुखरूप बाहेर आलास आणि एवढा सुंदर कार्यक्रम तू करतोयस.
बिलकुल बिलकुल,
तर या कार्यक्रमाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पण माझी एक छोटीशी तुला विनंती आहे की तू आता छान झालेला आहेस, दोन शब्द काहीतरी तुझा आवाज आपल्या प्रेक्षकांना गुणगुणून दाखव आणि मग आपण थांबू.
धन्यवाद. बिलकुल, हां, बिलकुल बिलकुल. <laughs>
काही तुला जे वाटतंय ते.
मी बाबाचा बाबाचेच एक गीत गातो, म्हणजे ज्या गीतापासून आम्ही सुरुवात केली किंवा आता ते गीत खूप प्रसिद्ध होत आहे. आणि नमादि माया भगवती अनादि सिद्धी मूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दारुघड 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 हे दारुघड बया ता दारुघड बया दारुघड बया ता दारुघड बया हे अलखपुर भवानी दारुघड बया दारुघड बया ता दारुघड बया हे पंढरपूर वाशिनी दारुघड बया हे दारुघड बया ता दारुघड बया माझ्या आईचा गोंधळ. आता दारुघड बया हे माऊलीने लिहिलंय आणि हे बाबाने लिहिलंय, माझ्या आईचा गोंधळ. माझ्या आईचा गोंधळ बोलत आला वर संबळ, आम्हा रंकाची रवाची आई लई भोळ्या भावाची, तुळजा नावाची जगदंबा आदि मायाची मूळ रंबा, सदा निवारी बळ सदा निवारी बळ माझ्या आईचा गोंधळ. उध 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 उध.
किती छान नंदेश, मला वाटतं की ह्या आवाजावरच पूर्ण महाराष्ट्र देश प्रेम करतो आणि त्या सदिच्छांमुळेच आज आपण भेटतोय आणि तू एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित करतोय.
<laughs> Thank you, thank you. बिलकुल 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 बिलकुल.
तुला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. मी स्वतः या कार्यक्रमाला येणार आहे आणि मी प्रेक्षकांनाही आवाहन करतो, हा विनामूल्य कार्यक्रम आहे, तर तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्या आणि आपण नंदेशकडून आणखी अशाच चांगल्या कार्यक्रमाची अपेक्षा करू.
Thank you so much, thank you. नक्कीच, आणि प्रेक्षकांना आवाहन करूयास विना नक्कीच या. येस, आणि या कार्यक्रमामध्ये तौफिकबाई कुरेशी, श्रीमान तौफिकबाई कुरेशी आणि ढोलकी सम्राट विजय चव्हाण परफॉर्म करणार आहेत. त्याचबरोबर दिल्लीहून कथ्थक स्पेशल इथे आपलं प्रेझेंटेशन द्यायला सितारा देवी आणि त्यांचे वंशज म्हणजे नटराज गोपीकृष्ण यांचे वंशज विशाल कृष्ण येणार आहेत. तेव्हा खूप खूपच वेगळी मजा आहे.
थोडक्यात ही आमच्यासाठी मेजवानी असणार आहे.
मेजवानी मेजवानी.
तुला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. Thank you.